हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. इकडे देशमुखांकडे आणि देसाईकडे लग्नाची जोरात तयारी सुरू होती. केतकीसाठी अगदी टॉप क्लास मेहंदीवालीपासून ते पार्लरवाल्यापर्यंत अपॉइंटमेंट झालेल्या. कपडे, दागिने सगळ्यांचा ढीग पडलेला. केतकी, तू लग्नाला वेळेवर तयार होशील ना? नाहीतर हा ड्रेस घालू का तो याच्यातच वेळ लावशील, आई गमतीने म्हणाली. Don't worry mamma, मी अगदी वेळेत तयार होईल. मला इतकं सुंदर तयार व्हायचे की अद्वैतची नजर हटू नये माझ्यावरून, केतकी दागिन्यांवरून हात फिरवत म्हणाली. छान, पण लक्षात ठेव, चेहऱ्याचं सौंदर्य काही वेळ लक्ष वेधून घेतं, पण मनाचं सौंदर्य आणि नात्याची हळूवार निगडितता टिकवायची असेल तर काळजी घेणं महत्त्वाचं असतं. नवऱ्यासोबतचा जिव्हाळा हा फक्त शब्दातून नाही तर कृतीतून जपावा लागतो. तुला खूप प्रेम आहे, तुझं खूप प्रेम आहे अद्वैतवर, हे मला ठाऊक आहे. पण ते बोलूनच दाखवायचं नसतं. मन जपून, काळजी घेऊन, मायेने ते वाढवतं ठेवावं लागतं. कळलं आई, केतकी हसतच म्हणाली. तेवढ्यात वसंतराव आले. अगं काय तिला प्रवचन देत बसलीयेस? लग्न झालं की सगळं आपोआप जुळून येतं, ते म्हणाले. प्रवचन नाही, सुखी संसाराचा मंत्र सांगते, आई थोडी नाराजीनं म्हणाली. काय मग, झाली सगळी तयारी? वसंतराव म्हणाले. होय, झाली. अद्वैतला फोन केला होतास? केला, पण उचलला नाही. असू देत, कामात असेल. आणि तू त्याच्यासाठी काही घेतलंय ना? लग्नानंतर 2 दिवसात वाढदिवस आहे त्याचा. हे ऐकून केतकीच्या मनात मितालीने त्याच्यासाठी निवडलेली अंगठी आणि त्या आठवणींच्या वादळातली असुरक्षितता पुन्हा जागी झाली. मनात रागही आला. केतकी, कुठे हरवलीस? वसंतरावांनी विचारलं. नाही, काही नाही. मी अद्वैतला फोन करते पुन्हा. मागच्या 4 वेळा फोन न उचलल्यामुळे मनात खंत होती. मिताली, अन्वय, अनिका आणि सगळा भूतकाळ, वर्तमान डोक्यात नाचत होतं. शेवटी अद्वैतने फोन उचलला. हॅलो अद्वैत, किती फोन केले मी तुला, एकही उचलला नाहीस. खूप बिझी आहेस वाटतं. हो, खूप बिझी आहे, पटकन बोल, अद्वैत म्हणतो. एंगेजमेंट होऊन 4 दिवस झालेत, पण तू मला एक फोनसुद्धा केला नाहीस, केतकी म्हणते. मी कामात होतो आणि आत्ता देखील घाईत आहे, नंतर करतो फोन, हे म्हणून त्याने फोन कट केला.
केतकीचं मन धस्स झालं. आधी डोळ्यांदेखत होता तेव्हा बरं वाटायचं. आता मितालीसोबत असणं अनिश्चितता, अविश्वास मनाला पोखरत होतं. रात्रभर झोप लागली नाही. सारखा एकच विचार, किती कोडी आहेत मिताली तुझ्या आणि माझ्यामध्ये. सकाळी अद्वैत मीटिंगसाठी तयार झाला. तेवढ्यात इंटरकॉम वाजला. मी खाली वाट पाहते, ती म्हणाली. त्याने एक सुस्कारा टाकला आणि खाली गेला. गुलाबी कॉटन साडी, शॉल, थंडीमुळे हातावर हात चोळत उभी होती. दुरून त्याने निरीक्षण केलं. घरातून कधी 10 किलोमीटर जायचं जरी म्हटलं तरी 100 वेळा विचार करणारी मिताली आज किती बदलली होती. परिस्थितीने तिचं रूपांतर केलं होतं. गाडी आली आणि ते दोघं निघाले. रस्ताभर फक्त कामाच्या गोष्टी. ती एक शब्दही बोलेना, पण त्याच्या नजरेत सतत प्रश्न होते. हे तिलाही जाणवत होतं. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर दोघांनी कंपनीच्या सीईओला सगळी प्रेझेंटेशन आणि प्रोजेक्ट डिटेल्स समजावून सांगितली. मिताली तर जर्मनमध्ये संवाद साधत होती. <clears throat> अन्वयच्या सततच्या जर्मन क्लायंट्समुळे तिने जर्मन भाषा शिकलेली. तिचा आत्मविश्वास पाहून अद्वैतला थोडं अप्रूप वाटलं. 2 तासांच्या बैठकीनंतर सीईओ आणि बोर्ड मेंबर्स खुश झाले. Mr. Dikshit and Mr. Advait, we are very impressed. This is a prestigious project and we are happy to be a part of this, समोरचा सीईओ म्हणाला. दोघांनीही thank you म्हणत मीटिंग संपवली. बाहेर पडल्यावर गाडीसमोर मिताली उभी राहिली नाही. तुला नाही यायचं? तुम्ही निघा, मला काम आहे, मिताली म्हणते. एकटी? त्यानंतर सवय आहे, आधीही 4 वेळा आली आहे इकडे तर, मिताली अद्वैतला म्हणते. खरं तर त्याला तिला काही बोलायचं होतं. हॉटेलमध्ये जाऊन बोलूयात असं त्याच्या डोक्यात होतं. पण तिने गाडी मागवली आणि निघून गेली. <clears throat> तो स्वस्थ बसू शकला नाही. तिच्या मागे गेला. ती एका शाळेजवळ थांबली. आत गेली. तो बाहेर वाट पाहत उभा होता. थोड्या वेळाने बाहेर आली. त्यानंतर आता अद्वैतला तिच्याशी बोलायचं होतं. त्याच्या क्युरिओसिटीला उधाण आलं. आता जाऊन चौकशी केली तर कळलं, ती अनिकाच्या ॲडमिशनसाठी विचारणा करायला आली होती. हे ऐकून तो गोंधळला.
त्यानंतर शिवानी आणि अन्वयच्या लग्नाबाबत मिताली बोलत होती. अनिका म्हणजे अन्वयची मुलगी हे त्याला वाटत होतं, पण आता अनिका मितालीच्या नावावर? त्याच्या मनात हजार प्रश्न आणि आता काहीही झालं तरी तिला थेट विचारायचं असं ठरवून टाकलं होतं त्याने. त्यानंतर अन्वयच्या डोक्यात प्रकाश पडला की हे तिने मुद्दामूनच केलेलं आहे. शिवानीने पूर्ण वेळ स्वतःला त्याच्या सेवेत झोकून दिलं होतं. त्याला परत ताप आला तर या काळजीने पूर्ण रात्र तिने जागून त्याच्या उशाशी बसून काढलेली. अन्वय, हे खाऊन घ्या, मग औषधं घ्यायची आहेत, शिवानी त्याच्यासमोर प्लेट धरत म्हणाली. त्याच्या उजव्या हाताला सूज आली होती आणि डाव्या हाताने खायला त्याला जमत नव्हतं. त्यानंतर मी भरवते तर चालेल, भरवले तर चालेल, ती त्याला म्हणाली. त्याने फक्त मान हलवली. तिने त्याला खाऊ घातलं आणि औषधं दिली. तर अन्वयला पण खूप बरं वाटत होतं की तिची किती छान प्रकारे काळजी घेते. त्याचं बँडेज करायचं होतं म्हणून तिने कपाळावरच्या जखमेवर हलक्या हाताने डेटॉल लावलं. तसं ती जखम चुरचुरली आणि त्याच्या तोंडून निघालं, आ आई ग, असं. तिने त्या जखमेवर फुंकर मारायला सुरुवात केली. तिची काळजी, तिचं प्रेम सगळं तिच्या प्रत्येक कृतीतून दिसत होतं. अन्वयला ते जाणवत होतं, पण तो कदाचित अजून तरी ते स्वीकारायला तयार नव्हता, कारण त्याला कुठेतरी मनात मिताली आवडायची. शिवानी, तुला उगाचच माझ्यामुळे अडकून राहावं लागले आणि त्रास, ती पट्टी करून देत असताना तो म्हणाला. तसं तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवलं. दोघेही अगदी जवळ होते एकमेकांच्या. त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं तर ते काठोकाठ भरलेले होते. न राहून तिची बोट आपसुकच त्याच्या गालावर गेली. तुमच्या आशेवर मी अगदी आयुष्यभर अडकून राहायला तयार आहे. बोलताना तिच्या डोळ्यातले पाणी खाली गालावर आलं. तिने त्याच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. तो मात्र स्तब्ध होता. त्याला मितालीचं वाक्य आठवलं, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यापेक्षा जो आपल्यावर प्रेम करतो त्याच्यासोबत आयुष्य सुखी आणि सोपे होते. त्यानंतर आता इथं खाल्लं का गं त्याने? बाहेरून सुधा मावशीचा आवाज आला. तसा ती अगदी त्याच्याजवळ बसली असल्याचं जाणवलं तिला आणि तिने पटकन हात मागे घेतला. तुम्ही आराम करा, तेवढं बोलून ती डोळ्यातलं पाणी पुसत रूमच्या बाहेर निघून गेली आणि तो ती गेली त्या दिशेने पाहतच राहिला. खरं प्रेम आपल्याला कधीच सोडून जात नाही, मग ते सुख देणारं असो किंवा दुःख, सोबत असो किंवा नजरेआड.
याची दोन उदाहरणं त्याच्यासमोर होती. एक म्हणजे मिताली आणि दुसरी म्हणजे शिवानी. अद्वैत मितालीशी कसं बोलायचं हा विचारच करत होता की तेवढ्यात त्याला मितालीचं फ्लाईट कॅन्सल झाल्याचं कळालं. कदाचित आज देव त्याच्या बाजूने होता. ती आपली बॅग आवरतच होती की तिला अन्वयचा फोन आला. मी निघतच होते आता एअरपोर्टसाठी, मिताली म्हणते. तुला तेच सांगायला फोन केलेला. तुझं फ्लाईट कॅन्सल झालंय. तू मेसेज चेक नाही केलास का? एक मिनिट. तिने मोबाईल बघितला तर खरंच फ्लाईट कॅन्सल झाल्याचा मेसेज आला होता. तर आता ते पाहून मितालीला आता जरा हे वाटतं, तिला जायचं असतं. काळजी करू नकोस, मी चेक करतो, पण नेक्स्ट फ्लाईट उद्या रात्रीची आहे, तवर थांबावं लागेल तुला. अरे बापरे, आणखीन 24 तास थांबायचं आहे? त्यापेक्षा अद्वैतसोबत थांबायचं या विचाराने तिला जास्त टेन्शन आलं. आणि तसंही अद्वैत आहे तिथे, त्यामुळे मला काळजी नाही आहे. Don't worry and take care, Anvay म्हणाला. तो खाली रात्री जेवणासाठी तिची वाट पाहत होता. खालूनच तिला फोन केला, जेवायला ये, मी वाट पाहतोय. मला भूक नाहीये, तिने नकार दिला. तुला सही सलामत तुझ्या घरी पोहोचवायची जबाबदारी माझी आहे आणि जेवली नाहीस तर शुगर लो होते तुझी, सो पटकन खाली ये. तेवढंच बोलून त्याने फोन ठेवला. तर काय करू, जाऊ का नको? नाही गेले तर उगाचच त्याला आणखी संशय येईल. त्याची नजर, ते डोळे वेगळेच वाटत होते कालपासून. माझ्यासाठी खूप सारे प्रश्न असल्यासारखे त्या डोळ्यांमध्ये. सकाळी गाडीतही तेच जाणवत होतं आणि मीटिंगमध्ये पण. देवा प्लीज मदत कर मला. आता कुठलेच कॉम्प्लिकेशन नको आहेत मला. ताकद नाही आहे माझ्यात आता परत सगळं सोडवत बसायची. तसेही खूप दूर निघून गेलो आहोत आम्ही एकमेकांच्या आयुष्यातून. खूप खूप त्रास झालाय स्वतःला सावरताना. फक्त आणि फक्त अनिकाकडे पाहून जगत आहे मी, मिताली म्हणते आत्तापर्यंत. तीही नसेल तर काहीच अर्थ उरणार नाही या आयुष्याला. मिताली म्हणते, संपून जाईल मी. ती विचार करतच होती की तेवढ्यात परत फोन वाजला. मग ती मुकाट्याने खाली जेवायला गेली. त्याने तिच्यासाठी महाराष्ट्रीयन जेवण मागवलं होतं. ये बस, अद्वैत म्हणतो. तिने मान खाली घालून जेवायला सुरुवात केली. ताटातलं संपवून लवकरात लवकर रूममध्ये जायचं होतं तिला.
तो मात्र एकटक तिचं निरीक्षण करत होता. मनात घोंगावत असलेलं विचाराचं वादळ शमवण्यासाठी त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरं हवी होती तिच्याकडून. पण कुठल्या हक्काने विचारू ते प्रश्न? आणि ती ऐकेल का माझं? मी तरी कुठे ऐकलं होतं तिचं त्यावेळी? तिने सांगायचा प्रयत्न केला तरी. तो विचार करत होता. घाईत खाली येताना ती स्वेटर न घालताच आली होती. थंडीने कुडकुडत होती. मग त्याने त्याचं जॅकेट काढून तिच्या अंगावर टाकलं. तिने अंग चोरून घेतलं. माझे झाले. मी जाते रूममध्ये, ती म्हणाली आणि त्याच्या उत्तराची वाटही न पाहता ताबडतोब रूममध्ये निघून गेली. रूममध्ये आल्यावर तिने अंगातलं जॅकेट काढून बाजूला ठेवलं आणि एकदा प्रेमाने हात फिरवला त्यावर. कधी काळी त्याच्या स्पर्शाची, प्रेमाची ऊब सुखवणारी वाटायची. ते आठवून डोळ्यात पाणी आलं आणि पुन्हा तिला अद्वैतची आठवण आली. ती वर निघून गेल्यावरही तो किती वेळ तसाच बसून होता. डोळ्यांनी बघितलेलं नेहमीच खरं नसतं. नजर धोका देते, आजोबा म्हणायचे तसं. माझंच तेच झालंय का? मिताली खरंच भेटायला आली होती मला? ओ गॉड, मला का काही आठवत नाही? डोळ्यासमोरची कोडी उलगडण्याचा प्रयत्न करताना पोटात किती पेग गेले याचा हिशेब नव्हता. तिथल्या वेटरने शेवटी बार बंद करायचं म्हटल्यानंतर तो उठला तिथून. स्वतःला सावरत लिफ्टमध्ये जाऊन त्याने फोर्थ फ्लोअरचं बटन दाबलं. तर रूमच्या दारासमोर येऊन दार वाजवलं. मितालीने दार उघडलं तर समोर अद्वैत उभा होता. लाल भडक डोळे, लपटणारे पाय आणि ते सावरायसाठी त्याचा सुरू असलेला प्रयत्न. एकटक दारावर हात टेकून तो तिच्याकडे पाहत होता. त्याने भरपूर घेतलेली हे लगेच लक्षात आलं तिच्या आणि मनातली धडधड आणि भीती एकसाथ वाढली. हाय, तो स्माईल करत तिला म्हणाला तसा तिला दारूचा भपका आला. अद्वैत, तू इथे? तू जा तुझ्या खोलीत, खूप उशीर झालेला आहे. ती दुसरीकडे पाहत म्हणाली. I know, खूप उशीर झालेला आहे. सगळं संपलं आता, तो अडखळतच तिला म्हणाला. त्यानंतर अद्वैत प्लीज, तू शुद्धीत नाही आहेस आता. तू जा इथून. तिने दार लावायचा प्रयत्न केला पण त्याने एका हाताने ते उघडलं आणि तो आत आला आणि परत दार लावून घेतलं.
तर हे असलं काही होईल याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. त्यानंतर हे काय करतोयस तू? तिने अडखळतच विचारलं. आता मिताली घाबरून गेली. रिलॅक्स, आज माझा माझ्या एक्स गर्लफ्रेंडसोबत निवांत वेळ घालवायचा विचार आहे, तो तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. तर त्यानंतर मला काहीही बोलायचं नाहीये तुझ्यासोबत, तू प्लीज जा इथून. तिने मान वळवली. त्याच्या अशा वागण्याने एक नाही तर हजार आठवणी, विचार आणि भावना मनात गर्दी करतील आणि हेलावून सोडतील तिला. त्याआधीच त्याने इथून निघून जावं असं वाटत होतं. एवढी काय घाई आहे? ये बस इथे, तो तिचा हात पकडत म्हणाला. तसं तिने हात सोडून घेतला, पण त्याने परत तिचा हात घट्ट पकडला. त्यानंतर हाच हात धरून मला चालायचं होतं आयुष्यभर, पण सगळं संपवलंस. मला मूर्ख बनवलं आणि तेही किती. मी तर तुला साधी भोळी समजत होतो, पण तू तर कमालीची फास्ट आणि स्मार्ट निघालीस आणि मी फक्त वेड्यासारखा तुझ्यावर प्रेम करत राहिलो. तो नीट उभं राहण्याची धडपड करत म्हणाला. अद्वैत, हात सोड माझा, तू शुद्धीवर नाही आहेस आता आणि या सगळ्या बोलण्याला काहीच अर्थ नाहीये. आपण आपल्या आयुष्यात खूप समोर निघून गेलो आहोत, असं मिताली आता अद्वैतला सांगत असते. पण अद्वैतला मात्र काही शुद्ध नसते. मी तर अजूनही तिथेच थांबलो होतो, तू भाग पाडला आहेस मला हे सगळं करायला. तो बोटातली एंगेजमेंटची रिंग तिला दाखवत म्हणाला. अद्वैत प्लीज, मी हात जोडते तुझ्यासमोर, तू जा इथून आता. <clears throat> का गं, आणखीन कोणी येणार आहे? त्याने उपहासाने हसून विचारलं. Shut up mister Advait Desai, तू आजही तसाच आहे जसा 6 वर्षापूर्वी होता. ती तिरस्कार आणि रागाने त्याच्याकडे पाहत म्हणाली. तिला असं बोलल्यानंतर अद्वैतचा खूप राग येतो. अन्वय, तुझं लग्न नाही झालं? तू आताही मला मूर्ख बनवलं यार मिताली. मला वाटलं होतं तुझं आणि अन्वयचं आणि अनिका तुमची मुलगी तर माय स्वीट लिटल प्रिन्सेस. तो अनिकाचा चेहरा आठवत म्हणाला. तुला माहीत आहे मिताली, मला एकदम वेगळीच अटॅचमेंट वाटते तिच्यासोबत, एकदम इथून. तो त्याच्या हृदयावरती बोट ठेवत बोलला. सेम जशी तुझ्यासाठी वाटायची तशी तशी त्याला अनिकासाठी फिलिंग वाटते. त्याचं बोलणं ऐकून एव्हाना तिच्या डोळ्यातून पाणी पडायला सुरुवात झालं होतं. अटॅचमेंट कशी नाही वाटणार अद्वैत, शेवटी तुझीच आहे ती, ती मनात म्हणाली.
पण तिने ते बोलून दाखवलं नाही. ओके, तर कुठे होतो मी? तू खोटं का सांगितलं मला? त्याने परत मूळ मुद्दा आठवत म्हटलं. तर मी तुला काहीच सांगितलं नव्हतं. तुझं तूच ठरवलं. जेव्हा मी सांगत होते तेव्हा तुला ऐकायचं नव्हतं. मग आता हे सगळं कशासाठी? डोळ्यातलं पाणी ती पुसतच म्हणाली. तर कशासाठी? तुला एवढा सोपा वाटतो का हा प्रश्न? किती रात्री मी जागून काढल्या तुझ्या आठवणीमध्ये, पण तुला काय फरक पडतो? तू तर बरं मला सांग, तुझं आणि अन्वयचं काय नातं आहे? आणि तू त्याचं शिवानीशी लग्न का लावून देतेस? तर अद्वैत तिला प्रश्न विचारतो. माझं आणि अन्वयचं नातं समजायला तुला आणखी 10 जन्म घ्यावे लागतील अद्वैत. तुझ्यासारख्या विचारांच्या माणसाला नाही कळणार ते. सिरियसली? माझे विचार घाणेरडे आणि तू वागलीस ते बरोबर होतं मिस मिताली दीक्षित. ही मुलगी अनिका कुणाची आहे? अन्वयची? की फक्त त्याचे बिचाऱ्याचं नाव वापरलंस तू तुझं कर्म लपवायला? तो तुझ्यावर प्रेम करतो म्हणून? तो तेवढे म्हणाला आणि बस. तिची सहनशक्ती संपली होती. तिने वळून एक जोरदार त्याच्या कानाखाली लावली. डोळे आग ऐकत होते तिचे. दारूच्या नशेत तोंडाला येईल ते बडबडत होता तो. जो त्याच्या स्वतःचा अंश होती, तिच्या अस्तित्वावर प्रश्न निर्माण करत होता. आणि अन्वय, त्याच्याविषयी हे असलं काही ऐकून घेणं तिला स्वप्नातही शक्य नव्हतं. बस, खूप बोललास तू. आणि मी का ऐकून घेतलंय? ऐकूनही घेतलं, पण आता एक शब्दही नाही. डोळ्यांना दिसेल तेच खरं मानणारा तू. माझ्या शब्दांवर विश्वास नव्हता ना तुला कधीच. आणि अनिका, तिचं तर नावसुद्धा घेऊ नकोस तू. ती तुझी कोणीच नाहीये, कधीच नाही. काहीच हक्क नाहीये तुझा तिच्यावर. ती फक्त माझी आहे. एकक शब्दावर जोर देत म्हणाली आणि मागे वळली. त्याने तसंच जाऊन मागून तिला मिठी मारली आणि डोकं तिच्या खांद्यावर ठेवलं. तर <clears throat> तू का केलं असं मिताली, का? तुझ्या त्या तशा वागण्याने मी एवढ्या तुकड्यांमध्ये विखुरला गेलो की एक एक उचलून जमा करायचा म्हटला ना तरी आयुष्य संपेल माझं. अद्वैत म्हणतो. त्याच्या डोळ्यातलं पाणी तिच्या खांद्यावर पडलं. त्याच्या स्पर्शाने मनात उठत असलेल्या कितीतरी भावनांना तिने थोपून धरलं होतं. त्याचा रागही येत होता आणि त्याची ती अवस्था पाहिलीही जात नव्हती. त्याने तिला तसंच स्वतःकडे वळवलं आणि तिचा चेहरा हातात घेतला. Why you did this? तो तिचे चेहऱ्यावरचे केस कानामागे सारत म्हणाला. आता पुन्हा अद्वैत मितालीला म्हणतो की मी संपेल तुझ्याशिवाय, हाही विचार नाही आला तुझ्या मनात? तर I am finish असं तो म्हणतो. दारूच्या नशेत इतके वर्ष मनात साठलेलं सगळं ओठांवर आणून मोकळा झालेला तो तसाच खाली सोफ्यावर बसला, तिच्या पायांना विळखा घालून, आणि ती तशीच स्तब्ध उभी होती तिच्या आणि त्याच्या आयुष्याच्या विखुरलेल्या कणांकडे पाहत. मिताली मात्र आता <clears throat> एकदम स्तब्ध झालेली. तिने हातात धरून त्याला सोफ्यावर लेटवलं, त्याचे शूज काढले आणि अंगावर पांघरून दिलं त्याच्या. तो तसाच झोपी गेला तिथे. तिच्या डोळ्यांवरची झोप मात्र उडाली होती. त्याच्या चेहऱ्याकडे पाहताना तिला 6 वर्षांपूर्वीची ती रात्र आठवली. अद्वैतला इंजिनिअरिंग झाल्यावर त्याच्या वडिलांनी MS करायला USAला पाठवण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा साफ विरोध होता तिथे जायला. मितालीला सोडून त्याला कुठेही जायचं नव्हतं आणि त्याने स्पष्ट तसं तिला सांगितलं देखील होतं. पण त्याच्या करिअरच्या दृष्टीने ही खूप चांगली संधी होती म्हणून ती त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होती आणि ती आपल्याला <clears throat> स्वतःपासून दूर जायला सांगते आहे याचा त्याला राग आलेला. त्यातच दोघांचे भांडणं झालं आणि आठवडाभर अबोला होता. नेमकी त्यावेळी अद्वैतची मॅच होती फुटबॉलची पुण्याला. तो तिला न सांगताच मॅचला गेलेला. तिला कळलं तेव्हा खूप वाईट वाटलं. मॅचच्या दुसऱ्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, तेव्हा त्याला मनवायचं आणि सरप्राईज द्यायचं म्हणून ती पुण्याला भेटायला गेली होती त्याला. तर त्यानंतर <clears throat> match संपल्यानंतर रात्री अद्वैत जिमीसोबत पार्टी करून रूममध्ये आला तर डोकं गरगरायला लागलं होतं त्याचं. घ्यायला तर त्याने एकच पॅक घेतलेला, पण डोकं बधीर होत चाललेलं. सगळं नियंत्रणाबाहेर जात आहे असं वाटत होतं. तो आत फ्रेश व्हायला गेला आणि बाहेर आला तर समोर मिताली उभी होती. त्याला स्वप्नात असल्यासारखंच वाटलं. तू इथे? अद्वैत मितालीला विचारतो. हो, तुला सरप्राईज द्यायला आले. पण अद्वैत, तुला काय होतंय? बरं वाटत नाहीये का? ती त्याच्याजवळ जाऊन काळजीने म्हणाली. <clears throat> तसं त्याने तिला मिठी मारली. तिचे हात त्याच्या पाठीवर होते. आई ग! मधातच तो वेदनेने कळवळला. काय झालं अद्वैत? ती त्याला विचारते. माहिती नाही, अद्वैत म्हणतो. तिला त्याचं वागणं फारच विचित्र वाटलं होतं आणि तिला त्याची काळजीही वाटू लागली होती. थांब, मी बघते. बहुतेक पाठीला लागलंय तुझ्या. त्याने त्याचा टी शर्ट काढला तसं तिने नजर खाली झुकवली, पण त्याच्या चेहऱ्यावरचा त्रास पाहत तिने जाऊन बघितलं तर खेळताना खाली पडल्यामुळे त्याच्या खांद्यावर बऱ्यापैकी काळं निळं झालेलं. थांब, मी ऑइंटमेंट लावते. बरंच लागलंय तुला, मिताली म्हणते. तिच्या बोटांचा स्पर्श होताच काहीतरी वेगळीच फिलिंग आली त्याला. आधीच शुद्धीत नसलेल्या त्याला तिचा स्पर्श तो हवाहवासा वाटत होता. त्याच्या खांद्यावर असलेला तिचा हात त्याने पकडला आणि तिला आपल्यासमोर बसवलं. तिची नजर अजूनही खाली झुकवलेलीच होती. त्याने चेहरा समोर करत तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. त्याच्यावरचं अफाट प्रेम म्हणा किंवा आता 2 वर्ष वाटायला येणारा विरह, तीही थांबवू शकली नाही स्वतःला. त्याने गळ्याभोवती असणारी तिची ओढणी बाजूला केली आणि तिच्या मानेवरती आणि गळ्यांवर आपल्या ओठांचे ठसे उमटवले. त्याच्या पाठीवर फिरणारे तिचे हात त्याला पुढचं पाऊल टाकायला जणू अनुमती देत होते. तिच्या मोकळ्या केसांमध्ये तो स्वतःला हरवत चाललेला आणि त्याच्या बेधुंद प्रेमामध्ये, स्पर्शामध्ये ती स्वतःला हरपून गेली. त्याच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर वाढदिवस त्याने मितालीच्या साथीने साजरा केला. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा. आणि मिताली अद्वैतची लव आणि त्यातली अनिकाची एंट्री नक्की पहा.